काँग्रेस आमदार हिरामण खोसकरांचा उमेदवारीसाठी अर्ज भरण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीनंतर काँग्रेसकडे अर्ज करण्यात आलाय. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेस आमदार हिरामण खोसकर यांनी उमेदवारीसाठी काँग्रेस पक्षाकडे अर्ज केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर खोसकर यांनी अर्ज केला आहे. गेल्या काही दिवसांपासून हिरामण खोसकर हे चर्चेत आहेत, तर काहीही चर्चा झाली तरी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज भरणार यावर हिरामण खोसकर हे ठाम आहेत.
नाही, मी भरला. जवळजवळ आता मुंबईला जी मिटिंग होती त्याच्या आदल्या दिवशी वरतून कार्यालयातून फोन आला तर तुम्ही बरोबर आमचं काय असतं संपन्नाला सकाळी आणि काँग्रेसचे तालुका अध्यक्ष त्र्यंबकेश्वर इगतपुरी तालुक्यात रमेश भाऊ जाधव यांनी सांगितलं की आपण 200 लोक येऊन फॉर्म भरू. परंतु सकाळी त्यांचे सगळ्यांचे फोन आले आणि अर्जंट एक निरोप आला की बाबा तुम्हाला पक्षाकडून इच्छुक म्हणून फॉर्म भरायला सांगितलं का भरणार आहे का नाही भरणार, मग आम्ही ताबडतोब भरला.